शिवसेना कोणाची तर बाळासाहेबांची, निष्ठावंतांची, कट्टर कार्यकर्त्यांची आणि मातोश्री बरोबर इमान राखणाऱ्यांची. असं कोण म्हणतं तर मातोश्रीच्या अंगणात ज्या नेत्यांचा नेहमी राबता असतो ते नेते म्हणतात. पण अडचण अशी आहे की ज्या शिवसैनिकांना मातोश्रीवरून शब्द दिला जातो तोच शब्द पाळला जात नाही. हे आरोप कोणाचे तर नाशिकमधल्या लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या शिवसैनिकाचे. वर्षभरापूर्वीच मला शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं, विजय तुम्हाला ही निवडणूक लढायची आहे आणि तुम्ही कामाला लागा. असं असताना काल परवा बदल घडतात आणि हे पक्षासाठी घातक आहे. हे स्टेटमेंट आहे नाशिक लोकसभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक असलेल्या विजय करंजकर यांचं. आता हे विजय करंजकर कोण, यांच्या नाराजीमागे छगन भुजबळांचं नाव काय येतंय, ठाकरेंकडून उमेदवारी घोषित केलेले राजाभाऊ वाजे कोण आहेत आणि सध्याचे खासदार हेमंत गोडसेंच्या उमेदवारीचं पुढे काय होणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. महाविकास आघाडीकडून नाशिकची जागा ठाकरेंना मिळाली आहे. ठाकरेंनीही या जागेवर राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी घोषित केली आहे. यामुळे नाशिकमध्ये ठाकरे गटाकडून चर्चेत असलेल्या नावाला अचानक डावलल्याच्या चर्चा सुरू झाल्या. आता हा वाद नेमका काय आहे हे समजून घेण्याआधी सध्याचे खासदार हेमंत गोडसे यांची काय परिस्थिती आहे त्यावर नजर टाकू. 2009 मध्ये हेमंत गोडसे यांचा समीर भुजबळांकडून साधारण 22,000 मतांच्या फरकाने पराभव झाला. 2014 मध्ये मात्र मोदी लाट होती, त्यामुळे त्याचा फायदा हेमंत गोडसेंना झाला. राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांचा साधारण 2 लाख मतांच्या फरकाने पराभव झाला. 2019 मध्ये हेमंत गोडसे विरुद्ध समीर भुजबळ अशी लढाई झाली, जिंकले ते हेमंत गोडसे. त्यानंतर शिवसेनेत दोन गट पडले. हेमंत गोडसेंनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. गोडसेंच्या माध्यमातून नाशकातील अनेक शिवसैनिक शिंदेसोबत गेले. नाशकातून गोडसेंना पुन्हा संधी मिळेल असं बोललं जाऊ लागलं. मात्र 2019 पासून स्वतंत्र तयारी करत असलेल्या भाजपला हे मान्य नव्हतं. नाशिकमधील भाजप पदाधिकाऱ्यांची हेमंत गोडसे यांच्यावर नाराजी आहे. 2019 मध्ये युतीमधून निवडून दिलेले असतानाही गोडसेंनी अनेक वेळा भाजपला डावलल्याचा आरोपही भाजप कार्यकर्त्यांनी केलाय. त्यामुळे नाशिकमध्ये भाजपकडून दिनकर पाटील निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. आता भाजपकडून असा डाव आखला जात असतानाच अचानक अजित पवारांच्या राष्ट्रवादीनेही यावर यशस्वी दावा केला. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत असलेल्या वादाचा फायदा अप्रत्यक्षपणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला झालाय, कारण छगन भुजबळांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन प्रचाराच्या कामाला लागण्याचे आदेश दिले. नाशिकमध्ये घड्याळ चिन्हावर उमेदवार लढेल अशी ग्वाहीही chhagan bhujbal यांनी माध्यमांना दिली आहे. त्यामुळे हेमंत गोडसे यांना यंदा तिकीट नाही हे इथं निश्चित झाले. तिकीट नाकारल्याचं निश्चित झाल्यानंतर खासदार हेमंत गोडसे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील घरासमोर आपल्या कार्यकर्त्यांसोबत ठिय्या आंदोलन केलं. त्यावेळी दादा भुसेही उपस्थित होते. यावेळी एकनाथ शिंदे यांनी गोडसेंवर कोणताही अन्याय होणार नाही असा शब्द त्यांच्या कार्यकर्त्यांना दिला होता. मात्र एकनाथ शिंदे यांच्या शब्दानंतरही भुजबळांना तिकीट फायनल झाल्यामुळे गोडसेंनी दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करणार असल्याचंही बोललं जाते. आता विषय येतो स्वतः विजय करंजकर यांचा. हेमंत गोडसे यांच्यासाठी करंजकर यांना 2014 पासून वेटिंगवर ठेवलं होतं. उद्धव ठाकरे यांनी समजूत काढल्यानंतर करंजकरांनी निवडणूक लढण्याचा विचार मागे घेतला होता. मात्र यंदा त्यांची भूमिका आक्रमक आहे. शिवसेनेकडून जरी राजाभाऊ वाजे मैदानात असतील, महायुतीकडून जरी chhagan bhujbal असतील, या दोघांनाही पाडून आपण विजयी होणार अशी भूमिका विजय करंजकरांनी माध्यमांसमोर घेतली आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्याला कामाला लागण्याचे आदेश दिले, मात्र उमेदवारी जाहीर करताना अचानक बदल घडवले गेले असा आरोप करंजकर यांनी केला. करंजकर कोण आहेत तर नाशिकचे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख. हेमंत गोडसेंना जिंकून देण्यात करंजकरांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी नोव्हेंबर 2020 मधील राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत विजय करंजकरांचं नाव होतं, पण त्या आमदारांची नावं राज्यपालांनी मान्य न केल्यामुळे करंजकर आमदार होऊ शकले नाहीत. अखेर यंदाच्या निवडणुकीत त्यांनी मैदानात उतरायचं ठरवलं आहे, पण ते ठाकरेंना भेटून शेवटचा निर्णय घेणार आहेत. आता विजय करंजकरांना नाराज करण्याची वेळ ठाकरेंवर का आली तेही समजून घ्या. अनेक सर्वेमधून हेमंत गोडसेंना मिळालेली नापसंती आणि भाजपकडून झालेल्या विरोधामुळे गोडसेंच्या उमेदवारीवर आधीपासूनच प्रश्न होता. त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला साताऱ्याची जागा द्यावी लागल्यामुळे त्यांच्या बदल्यात शिंदेच्या शिवसेनेच्या वाटणीला आलेली नाशिकची जागा दादांना द्यावी असं वरिष्ठ पातळीवरील बैठकीत ठरलं. त्यामुळे साताऱ्याची दादांच्या वाट्याची जागा भाजपला आणि त्याबद्दल शिंदेची जागा दादांना देण्याचा ठराव ठरला. अखेर नाशिकमधून लढणार कोण तर सर्व राजकीय आणि जातीय समीकरणं जुळवली तर नाव येतं chhagan bhujbal यांचं. ओबीसीचे बडे नेते म्हणून निवडणुकीच्या तोंडावर निर्माण झालेली भुजबळांची ओळख हेच त्यांच्या विजयाचं गमक असू शकतं. नाशिकात ओबीसी आणि मराठा मतं निर्णायक असतात. यंदा मराठा मतांमध्ये फूट पडण्याची शक्यता आहे. त्यात ओबीसीची एक गट्टा मतं जर आपल्याला यायची असतील, आपल्याला मिळायची असतील तर इथे भुजबळांशिवाय दुसरा पर्याय नाही आणि यामुळेच नाशिकातून भुजबळांचं नाव फायनल झालं. आता याच भुजबळांना विरोध करायचा असेल तर त्यांच्या इतकाच मतदारसंघावर होल्ड असलेला चेहरा शोधावा लागेल. ओबीसी चेहरा दिला तर भुजबळांची मतं फुटणार नाहीत, त्यात मराठा मतही मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे असा मराठा चेहरा जो राजकीय सामाजिकदृष्ट्या ओळखीचा असू शकतो, त्यात भुजबळांना काटेकी टक्कर देऊ शकतो आणि याचंच उत्तर म्हणजे राजाभाऊ वाजे. निष्ठावंत शिवसैनिक म्हणून वाजेंची पहिली ओळख. जिथे लाखांचं मतदान आहे त्या सिन्नर विधानसभेवर वाजेंचा होल्ड आहे. तिथले ते माजी आमदार देखील आहेत. वाजेंना मोठा राजकीय वारसाही आहे. त्यांचे आजोबा शंकरराव वाजे आणि आजी रुक्मिणीबाई वाजे हे आमदार होते, तर वडील प्रकाश वाजेंनी 2009ची विधानसभेची निवडणूक सिन्नरमधून लढवली होती. भुजबळांना टक्कर देण्यामध्ये राजाभाऊ वाजे हे विजय करंजकर यांच्यापेक्षा उजवे ठरतात. त्यात सर्वसमावेशक नेतृत्व असल्यामुळे भुजबळांच्या विरोधात असलेल्या स्थानिक नेत्यांना आणि उमेदवारी न मिळालेल्या नाराज उमेदवारांची ताकद आपल्या बाजूने खेचण्याची ताकद वाजेंकडे आहे. त्यामुळे शब्द दिलेल्या विजय करंजकरांचा पत्ता कट करून राजाभाऊ वाजेंना उमेदवारी देण्यात आली. आता ठाकरेंनी अशी सगळी समीकरणं जरी आखली असली तरी त्यांच्यासमोर मराठा मतं फुटण्याची एक टेन्शन आहे, ते म्हणजे शांतिगिरी महाराजांचं. सिन्नरसह नाशिकच्या अनेक पट्ट्यात शांतिगिरी महाराजांचे अनेक अनुयायी राहतात. जर शांतिगिरी महाराजांनी अपक्ष निवडणूक लढवली तर त्याचा फटका राजाभाऊ वाजेंना आणि फायदा छगन भुजबळांना होऊ शकतो. बाकी नाशिकच्या लोकसभेवर तुमचा अभ्यास काय सांगतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.